नमस्कार, माझे नाव खुशी रमेश शर्मा. मी इयत्ता दहावीमध्ये. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा, पानकरगाव. आमच्या शाळेत ग्रंथालय बनवलेले आहे. त्या ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे कागा आणि नारळ. या श्यामला एस. या पुस्तकात एक गोष्ट आहे, त्या चला सुरू करूया. एके दिवशी कागा नावाच्या कावळ्याला खूप भूक लागली होती. त्याने आजूबाजूला पाहिले. त्या ठिकाणी जवळच एक मोठा नारळाचे झाड होते. तो झाडावर उडत गेला. त्याने नारळावर बसून नारळ खाली पाडला. त्याने नारळावर चोच मारायला प्रयत्न केला, पण होता. त्याचे नारळ उचलायचा प्रयत्न केला, पण नारळ खूप जड होता. कागाच्या पायावर नारळ पडला होच. कागा ओरडला. माझ्यात नारळ फोडायची शक्ती हवी होती, कागा म्हणाला. तेवढ्यात रगा म्हणाला. रगा नावाचे हत्ती पिल्लू झाडाजवळ आले. त्याने नारळाचे झाड पाहिले. त्याने सोंडेने झाड हलवले. काही नारळ खाली पडला नाही. मला झाडावर चढता आले असते तर, रागाला वाटले. कागाने त्याचा नारळ रागाला दिला. त्याने अजून काही नारळावर चोच मारली. रागाने आपल्या पायाने नारळ फोडले. दोघांनी खोबऱ्याचे तुकडे खाल्ले, पण त्यांना अजून भूक लागली होती. कागाने झाडावर चढून एक एक नारळ खाली टाकला. रागाने एक एक नारळ फोडला. त्यांनी मिळून खोबरे खाल्ले आणि दोघेही आनंदाने निघून गेले. धन्यवाद.